Hello, good morning. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे अथांगने त्याची खेळणी सगळीकडे पसरून टाकलेली आहे आणि आपण स्वतः बाहेर बंदूक घेऊन फिरत होता. ॲक्च्युली ही बंदूक त्याला दिवाळीत घेतलेली, पण तो तेव्हा खूप घाबरायचा आणि आज तो हातात घेऊन सगळीकडे फिरत होता आणि वाजवत पण होता. बाहेर बघू शकता आज पावसाचं वातावरण वाटत होतं, खूप मळब आलेलं, पाऊस पडेल की काय असं वाटत होतं, पण आत्तापर्यंत ॲक्च्युली नाही पडला. आणि मी माझ्या कामाला सुरुवात केलेली. तर हा एक टॉप होता, तर त्याला अल्टर करायचं होतं, तो रेडीमेड घेतलेला होता, पण त्या कस्टमरला तो व्यवस्थित बसत नव्हता आणि त्यामुळे त्याचा घेर आहे तो कट करून वरती चिकटवायचा होता मला. तर ते मी करायला बसले होते. आता आधी मी पूर्ण त्याचा घेर कट करून घेतला आणि नंतर मग त्यांचं मेजरमेंटप्रमाणे वरती तो चिकटवायचा होता. आणि या यानंतर मला घरातली सगळी कामं पण आवरायची होती. तर सकाळच्या वेळेत मी हा करून घेतला, कारण दुसरं कटिंग करायला लागणार होतं, ब्लाऊज होतं ते. आणि जर कटिंग करायला मी आत्ता बसले असते तर अथांगने ते सगळं उडवून लावलं नसतं, त्याच्यामुळे मग तो झोपल्यानंतर मी ते करणार होते. तर आता मी हे करून घेतला टॉप, कारण हा मला उद्याला द्यायचा होता आणि संध्याकाळच्या वेळेत मग मी एक ब्लाऊज करणार होते. तर त्यानंतर मग थोड्या वेळाने आमचं जेवण वगैरे आटपल्याच्या नंतर मी हा एक ब्लाऊज जो मला आज करायचा होता त्याचं कटिंग करून ठेवलं. तर हा एक त्याचा मापाचा ब्लाऊज आहे. याचे स्लीव्ज फक्त मला एक इंच कमी करायचे होते, बाकी ब्लाऊज आहे तसाच करायचा होता. साधा एकदम सिंपल होता, प्रिन्स कट आणि पुढचा आणि मागचा नेक दोन्ही राऊंडच होते. तर अस्तरचा ब्लाऊज होता हा, तर त्यामुळे काय जास्त वेळ गेला नसता, कारण साधा विदाऊट अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर त्याला खूप टाईम जातो, म्हणजे या ब्लाऊजच्या मानाने त्याच्यासाठी खूप जास्त वेळ जातो. तर तसं काही होणार नव्हतं, एक तासभरसुद्धा पुरेसा होता. त्यामुळे मग ही मी दुपारी अथांग झोपल्याच्या नंतर मग मी हे करायला घेतलं आणि तुम्ही बघू शकता इथे माझा असा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. त्याची हातशिलाई हुक लुक्स करायचे बाकी होते, ते मी नंतर करून घेतले. खूप छान तयार झालेला ब्लाऊज. आणि त्यानंतर मग अथांग झोपेतून उठल्यानंतर मग मी त्याला आंघोळ घातली, छान तयार केलं आणि त्यानंतर मग मी हे एक सूपचं पॅकेट आणलं होतं डीमार्टमधून. ॲक्च्युली मी एरवी आणते तेव्हा ते मंचाव सूप आणते, पण हे कॉर्न सूप होतं, तर मी फर्स्ट टाईम ट्राय करणार होते, तर म्हटलं बघूयात कसं लागतं आहे ते. तर इथे मी ते सूप रेडी करून घेतलेलं आणि सर्वसुद्धा केलेलं. आणि त्यानंतर मग मी हे अथांगला टेस्ट करायला दिलं, पण ॲक्च्युली त्याला ते अजिबात आवडलं नाही, कारण तो त्याला ते तिखटसुद्धा लागलं आणि त्याची टेस्टसुद्धा वेगळी लागली त्याला. तर मी त्याला देत होते, पण तो अजिबात खात नव्हता. बघा क भरपूर नाटकं करत होता. मग मी त्याला त्याचा आवडीचा खाऊ दिला, तो माझ्याकडे आणलेला होता ॲक्च्युली कुरकुरे. आणि मग रात्रीच्या जेवणाला मी केली होती कुळथाची पिठी आणि त्याचं मी इथे शूट केलं आहे थोडंसं. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की कुळथाचं पीठ आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. हे कुळथाची पिठी लठ्ठपणा कमी करण्यास आणि पचनसंस्था सुधारण्याससुद्धा मदत करतं. याशिवाय हिवाळ्यात हे पीठ खाल्ल्याने आपल्या शरीरात उबदार राहण्याससुद्धा मदत होते. तर त्यामुळे आपण थंडीच्या दिवसात हे जास्तीत जास्त प्रमाणात खायला पाहिजे. तर एका पातेल्यात तेल गरम करून त्यामध्ये पहिली मोहरी टाकली, नंतर जिरं, त्यानंतर मग लसूण आणि नंतर मिरची टाकली. हे छान परतून घेतल्यानंतर त्यात टाकला कांदा आणि हिंग. कढीपत्ता माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी टाकला नाही, पण टाकला असता तर खूप छान चव आली असती त्याला कढीपत्त्याची. नंतर त्यामध्ये टाकली हळद आणि मिक्स करून घेतल्यानंतर पाणी आणि कुळथाचं पीठ घालून तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये ओतायचं आहे. चवीनुसार मीठ आणि कोकम घालायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीरसुद्धा ॲड करायचे आहे आणि छान उकळी आणायचं आहे. आजचा व्लॉग इतकाच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.